नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
खूप वाढवलंय. अशा कितीतरी होतात, वीज दर असतील, असे खूप मोठे मोठे आश्वासन देऊन जे सत्तेत आले होते त्या सरकारचा तुम्ही आम्ही असा दहा वर्षानंतर एक काळ आलेला आहे असा की आपण रोजगारावर लक्ष दिलं पाहिजे, महागाईवर लक्ष दिलं पाहिजे, शेतकऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे, युवकांकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि सर्वात मोठं जे आहे, ज्या महिलेवर दहा वर्षामध्ये जो काही अत्याचार होत आहे, बलात्कार होत आहेत, या केसेस खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. परवा दिवशीची ज्यांनी ज्यांनी वर्तमानपत्र वाचले आहेत, पुण्यातली कंडिशन अशी आहे, फ्रंट पेजवर मोदीची गॅरंटी असतात आणि आतल्या सगळ्या पानामध्ये बलात्कारच्या केसेस असतात. पाठीमागील चार महिन्यामध्ये जे काही आकडे आपल्या समोर आले ती महाराष्ट्रासारख्या, पुण्यासारख्या राज्याला असेल, शहराला असेल, लाजिरवाणी गोष्ट आहे. तुम्ही मला सांगा, असे सरकार जे महिलाचे अपमान करतात, प्रज्वल revanna तुम्ही सर्वांनी नाव ऐकलं असेल, जे तीन तीन हजार महिलांवर अत्याचार केलेला आहे, अशा महिला अशा पुरुषांना उमेदवारी दिली जाते, त्यांना सत्तेत घेतलं जातं आणि नरेंद्र modi त्यांना भर स्टेजमध्ये सांगतात की यांच्या हाताला बळकटी द्या, यांचे हात सक्षम करा. अशा सरकारला आपण सर्वांनी मिळून ठरवलं पाहिजे की हे सत्तेतून खाली ओढायचंय आपल्याला. मला असं वाटतं की जे आपल्याला पुणे शहरामध्ये असेल, महाराष्ट्रात असेल, देशात असेल, जे काही तानाशाही चाललेली आहे, जे काही पत्रकारांना बोलून दिलं जात नाही, सर्व मीडिया विकत घेतलेली आहे. तुम्ही आम्ही तुमच्यासारख्या लोकांनी ठरवलंय की आपल्याला सोशल मीडियातर्फे हा देश जिवंत ठेवलेला आहे, ते सर्वांचं कौतुक आहे मला. तुमच्या माझ्यासारखा लढवू कार्यकर्ताच हा देशाला वाचवू शकतो. आणि एक सामान्य म्हणून तुम्हाला आणि मला या शक्तीला, की काही शक्ती देशामध्ये सभा घेऊन देत नाही, मोर्चे काढून देत नाही, आंदोलन करून देत नाही, याला सत्तेतून खाली बसवलं पाहिजे. ही आपण या सभेमधून निर्धार करू सर्वजण की आपले जे रविभाऊ धंगेकर असतील यांना प्रचंड मताने निवडून देण्याचा आपण एक ठरवूया. तर सरते शेवटी पुण्यामध्ये जी काही घोषणा असेल, जे काही वाक्य असेल, ते रविभाऊंना खूप थोड्या कालावधीमध्ये पुणे शहरामध्ये वातावरण तयार केलेलं आहे, ते आपण सर्वजण एक घोषणा देऊत आणि मी नंतर थांबतो इथं. काय म्हणतायत पुणेकर? काय म्हणतायत पुणेकर? अजून जोरात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.